मित्रांनो, आपल्या सगळ्यांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा हा महत्त्वाचा दिवस. धनत्रयोदशी म्हणजे धनतेरस. दिवाळीच्या या दिवशी वसुबारस ते भाऊबीज अशी सहा दिवसांची दिवाळी साजरी केली जाते. या दिवशी मुख्यत्वे करून धनाची पूजा करतात. धनाचा रक्षक कुबेर याचीही पूजा करतात. कुबेर हा यक्ष आहे, तसेच देवांचा कोशाधिपती आहे, म्हणजे खजिनदार आहे, म्हणजे धन सांभाळणार आहे. काही ठिकाणी विष्णू, लक्ष्मी, कुबेर, योगिनी, गणेश, नाग व द्रव्यनिधी या देवतांचीही पूजा करतात. धनाच्या पूजेसाठी झेंडूची फुले वापरतात. शक्यतो केशरी लाल रंगाच्या झेंडूची फुले वापरावीत. लाल झेंडूच्या फुलांना देवझेंडू म्हणतात. या दिवशी धणे, गूळ यांचा नैवेद्य जरूर दाखवावा. याशिवाय पायसम किंवा खिरीचा नैवेद्य दाखवतात. आमच्याकडे धनत्रयोदशीच्या दिवशी ओल्या नारळाच्या करंज्या करण्याची पद्धत आणि त्याचा नैवेद्य दाखवण्याची पद्धती आहे. आता लक्षात घ्या, धनाच्या पूजेसाठी पिवळ्या रंगाच्या छान छान फुलं मिळतात, तीही घ्या. झेंडूची असली तरी अतिशय चांगली. लक्षात घ्या, पांढरी, जांभळी, निळी, पिवळी रंगाची जी फुलं आहेत ती सुद्धा चालू शकते. जर पिव आपल्याला झेंडू नाही मिळाला तरी चालेल. या दिवशी अखंड तेवणारा दीप लाव दीप लावायचा असतो. यथाशक्ती दानधर्मही करायचा. आणि बरं, आपण काय वाचावे या दिवशी, तर श्रीसूक्त म्हणा, कुबेराचा जप करा. या दिवसापासून किंवा आधी म्हणल्याप्रमाणे वसुबारसेपासून आकाश दिवा आकाशकंदील सुद्धा लावू शकता. आणि पितरांची आठवण म्हणून आकाशकंदील हा लावला जातो. तेजोमयी अशी सुंदर दीपावली आपल्या आयुष्यामध्ये लाभ देणारी ही असते. आता याच दिवशी आपल्याला अपमृत्यू येऊ नये म्हणून यमाला प्रसन्न करण्यासाठी एक दिवा दक्षिणेकडे तोंड करून लावतात. यालाच यमदीपन असं म्हणतात. कणकेमध्ये तेल व हळद घालून पाणी घालून जरा घट्ट अशी कणिक मळावी लागते. त्या कणकेचा एक मोठा दिवा करायचा. त्या दिव्याच्या बाजूला ठेवण्यासाठी दोन मुटकुळी करायची आणि त्या दिव्यात तेल वात घालावी. काही जण काळ्या कपड्यात वात करतात. दिव्याला हळदी कुंकू लावायचे. हा दिवा अंगणाबाहेर, गच्चीत, गॅलरीमध्ये कुठेही तुम्ही ठेवू शकता. फक्त त्याची वात ही दक्षिणेकडे करून ठेवायची. आता या दिवशी आपल्याला अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक डॉक्टर आणि वैद्य मंडळी भगवान धन्वंतरीची प्रदोषकाळी पूजा करतात. भगवान धन्वंतरीचं जर फोटो, प्रतिमा आणि मूर्ती असेल तर ती त्या दिवशी आपण नक्कीच पूजन करावी. धन्वंतरी हा वैद्यकशास्त्राचा देव आहे. समुद्रमंथन झाले तेव्हा अमृत कुंभ घेऊन तो प्रगटला आणि विष्णूचाच अवतार असं म्हणलं जातं. त्याला चार हात आहेत. एका हातात दुष्ट शक्तींना निर्दालनाचे प्रतीक असलेले चक्र आहे.
तर दुसऱ्या हातामध्ये गंभीर ध्वनीने वातावरणातील जंतू नष्ट होतात असा शंख आहे. तिसऱ्या हातामध्ये दूषित जंतुस्त्राव, दूषित रक्त शोषणारा जळू आहे आणि चौथ्या हातात नवजीवन प्राप्त करून देणारा अमृत कुंभ असतो. म्हणून धन्वंतरी हे पाचवे रत्न म्हटलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, याही दिवशी धन्वंतरीची पूजा करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. धन्वंतरीची प्रतिमा नसेल तर धन्वंतरी देवाय नमः असा जपही तुम्ही करू शकता. आणि या दिवशी धन्वंतरीची फोटो आणि प्रतिमा असेल तर पूजा करताना आपलं तोंड पूर्वेला होणं गरजेचं आहे. अशी ही धनाची आणि धन्वंतरीची पूजा करणे आणि छानपैकी घरामध्ये सगळ्या गोष्टी वातावरण प्रस छान ठेवणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. तर धनत्रयोदशी हा दिवाळीचा दुसरा दिवस गोडाने छानपैकी घरातलं वातावरण सुंदर ठेवून हा साजरा करावा आणि त्याच्यामुळे आपल्या घरात सुखशांती समृद्धी लावावी अशी परमेश्वरालाही प्रार्थना करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि धनत्रयोदशी दिवाळीचा दुसरा दिवस अतिशय सुंदरपणे साजरा करा. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.